नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, आत्ताच होळीचा सण आटोपलेला आहे आणि निश्चितच आपण वेगवेगळ्या रंगानं रंगपंचमी म्हणजे शिमगा साजरा केलेला असेल. मित्रांनो, अं, आपल्याकडे एक म्हण आहे की शिमग्याची बोंब चार दिवस. तर मित्रांनो, काही हृदय पिळवून टाकणाऱ्या घटना जर सोडल्या तर या देशात, या राज्यात बोंबा ह्या थांबाचं नाव अजिबात घेत नाही आहे. मित्रांनो, कसं आहे ना, आपल्याला सवय आहे संयुक्त कुटुंब पद्धतीची, ती परंपरा आहे आपली. इथं आजही बऱ्याच ठिकाणी संयुक्त कुटुंब पद्धती आहे. संयुक्त कुटुंब पद्धती म्हणजे एखाद्या कुटुंबात एकापेक्षा दोघापेक्षा अनेक सदस्य राहतात. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला सहा मुलं असली, त्या मुलाच्या सहा पत्न्या म्हणजे बायका, म्हणजे सहा सुना, सहा मुलं, त्याची नातवंड, असं खूप मोठं एक कुटुंब असतं. आणि त्या कुटुंबाचा एक मालक असतो, त्या तो एकच कारभारी असतो त्या कुटुंबाचा, तोच त्याला आपण अ, कुटुंब प्रमुख म्हणतो. आणि तो कुटुंब प्रमुख त्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला सारखी वागणूक देतो. त्याला जे जे लागतं, ज्या आवश्यक बाबी आहेत, ज्या जीवन आवश्यक गोष्टी आहेत, जसं अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, हे त्या कुटुंबामध्ये सर्वाला देण्याचा, सारखं देण्याचा तो प्रयत्न करत असतो, सर्वाला सारखी वागणूक देण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच मित्रांनो, या देशाचं, या राज्याच्या बाबतीत आहे. हे हा देश सुद्धा एक कुटुंब आहे आणि राज्य सुद्धा एक कुटुंब आहे. आणि या देशाचा कुटुंब प्रमुख हा पंतप्रधान आहे आणि राज्याचा कुटुंब प्रमुख हा मुख्यमंत्री आहे. परंतु या देशातल्या लोकांना, या कुटुंबातल्या लोकांना, राज्यातल्या लोकांना, या राज्या या कुटुंबातल्या लोकांना सर्व काही सारखं, सारखी वागणूक असं भेटते का, हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे. तसं सध्या तरी दिसत नाही. कारण मित्रांनो, या देशाच्या निवडणुका होऊन जास्त दिवस झालेले नाहीत. लोकसभेच्या निवडणुका असो किंवा विधानसभेच्या निवडणुका असो, लोकसभे सभेची सत्ता स्थापन झाली, विधानसभेची सत्ता स्थापन झाली, पीएमची निवड झाली, सीएमची निवड झाली आणि हे सर्व झाल्यानंतर या देशातल्या जनतेला, या कुटुंबातल्या लोकांना आपल्यासाठी काही धोरणं आहे का, आपल्यासाठी काही घोषणा आहे का? कारण जेव्हा ह्या निवडणुकाचा निवडणुका झाल्या तेव्हा ज्या प्रचाराच्या रणधुमाळ्या होत्या, प्रचाराची जी रणधुमाळी होती, त्या रणधुमाळीतनी अ, शेतकरी हा केंद्रस्थानी होता. मग त्या शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव असो की शेतकऱ्याची कर्जमाफी असो, बमाळ अशा अशा आश्वासनं आपण ऐकलेले आहेत शेतकऱ्याच्या संदर्भात, शेतकऱ्याच्या लेकराच्या संदर्भात, जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्या संदर्भात.
कदाचित माझं हे मत, माझा हा व्हिडिओ जी शेतकऱ्याची मुलं, खास करून शेतकऱ्यासाठी मी बोलतो, शेतकऱ्याची मुलं शेतकरी बापाच्या कष्टापेक्षा नेत्याची हाक किंवा पक्षाच्या झेंड्याला जास्त महत्त्व देतात, कदाचित त्यांना हे म्हणणंही पटणार नाही, परंतु सत्य हे सत्यच असतं. मित्रांनो, देशात लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झाली, निवड सी एम पी एमची निवड झाली आणि देशातल्या म्हणजे त्या कुटुंबातल्या लोकांना, देशातल्या जनतेला एक आशा निर्माण झाली, एक उत्सुकता झाली की आपल्यासाठी काही धोरणं राबवण्यात येईल. जी आश्वासनं आपल्याला निवडणुकीच्या रणधुमाळीत देण्यात आली ती आश्वासनाची पूर्तता यावेळेस आता करण्यात येईल. मग ती शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव असो की शेतकऱ्याची कर्जमाफी असो, परंतु तसं कुठेही होताना दिसत नाही, हे तेवढंच खरं आहे. लोकांना एक उत्सुकता निर्माण झाली, पण नेमकं झालं काय? मी बोंबाची गोष्ट केली आहे, शिमग्याची बोंब चार दिवस, पण इथल्या बोंबा थांबायचं नाव घेत नाही. ते कशा मित्रांनो तुम्हाला सांगतो. दिल्लीच्या दरबारी घटनाकारांच्या नावाची टिप्पणी करून त्या नावाला डिवचून कुणाला स्वर्गाची प्राप्ती झाली, तर इकडे संविधानाच्या सन्मानासाठी संविधानाचा अपमान झाला म्हणून परभणी पेटली, ती तिथल्या सूर्यवंशीच्या जीवावर बेतली. आणि तिकडे एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आपण ऐकत आहो, ऐकत आलो, ऐकतोय अशा संतोष देशमुख मस्साजोगच्या सरपंचाची अमानुषपणे हत्या करण्यात आली. मग चाचपणी चालू झाली, कोण आका कोण आकाचा आका. तर तिकडे प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यातनी डुबकी मारण्यासाठी अफाट भाविकांची गर्दी उसळली. तिथंही साधू संत महंत राहिले एका इकडे आणि मोनालिसा नावाची पोरगीच व्हायरल झाली, मोनालिसाच फेमस झाली. मग छावा चित्रपट रिलीज झाला आणि छावा चित्रपट पाहण्यासाठी छत्रपती शंभूराजेवर, छत्रपती शिवरायावर प्रेम करणाऱ्या तमाम जनतेची गर्दी उसळली. आणि मग चर्चा चालू झाली औरंग्याच्या कबरीची. इकडे संतोष भैया देशमुखांच्या मारेकरी म्हणून आरोपी असणाऱ्यांची पोलीस कोठडीत रवानगी झाली आणि मग खोक्याची एंट्री झाली. परत पुन्हा चाचपणी चालू झाली, कोण खोक्या आणि कोण खोक्याचा बोक्या. तमाम मीडिया ट्रायल, महिने महिने मीडिया ट्रायल.
आणि ते चाचपणी चालू आणि इकडे नागपुरात दंगल झाली. पण मित्रांनो, दुःखाची गोष्ट ही आहे की गेल्या चार महिन्यात शे दीडशे, मी तर अशी माहिती आहे, माझ्या एका फेसबुकवरच्या मित्राने एक पोस्ट टाकली होती की एका यवतमाळ जिल्ह्यातनी गेल्या अडीच तीन महिन्यातनी जवळपास दोनशे शेतकरी आत्महत्या झाल्या, परंतु शेतकरी आत्महत्याची बातमी कुठेच नाही दिसली. कारण मित्रांनो, मी बोललोय की निवडणुका नुकांच्या प्रचाराच्या रणधुमाळीत बमाळ असे आश्वासनं देण्यात आले आणि सर्वाच्या केंद्रस्थानी मग तो मग ते सत्ताधारी असो की विरोधी पक्ष, कोणताही पक्ष असो, मग तो कोणताही नेता असो, कोणताही उमेदवार असो उमेदवार असो, सर्वांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीत शेतकरी हा केंद्रस्थानी होता. परंतु आज अशी परिस्थिती झाली की शेतकऱ्याकडे ह्या लोकांनी पाठ फिरवली आहे. आत्ताच अर्थसंकल्प सादर झाला विधिमंडळात, विधानसभेत. त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याला कुठेही कर्जमाफीची गोष्ट सुरुवातीला केलेली नव्हती. नंतर आता दोन दोन दिवसाआधी एक पत्रकार परिषद झाली आणि मुख्यमंत्र्याच्या मुखातून शेतकऱ्याच्या सं कर्जमाफीच्या संदर्भात काही गोष्टी ऐकायला मिळाल्या, परंतु तीही बातमी शेतकऱ्याला हुलकावणी देणारी ठरते की काय, असंच अशीच परिस्थिती सध्या आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव एवढे जमीनदोस्त झाले की आज शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. त्याच्या मुलाला त्याने शिक्षण कसं शिक शिक्षण शिकवावं तर त्याला नोकरी लागेल की नाही, लाखांना पैसे खर्च करण्याचा विषय आज परिस्थिती आलेली आहे. कारण ही परिस्थिती तुम्ही नाकारू शकत नाही, कारण वीस पंचवीस लाख रुपये एक सामान्य शेतकरी आपल्या मुलाला इंजिनिअरिंग करण्यासाठी खर्च करतो, पंचवीस तीस लाखांना रुपये खर्च करतो, परंतु त्या इंजिनियरची त्या मुलाला इंजिनियरची डिग्री घेतलेल्या मुलाला कुठेतरी कंपनीतनी पंधरा आणि वीस हजार रुपयांना मोठ्या मुश्किलनं नोकरी भेटते. ही परिस्थिती आहे. शेतकरी हा हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्याकडे सर्वांनी पाठ फिरवली आहे फिरवली आहे हेच वास्तव आहे.